नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यांना पडणारा प्रश्न जो आहे त्याबद्दलच क्लिअर करते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला जर चौदा पाठ करायचे असतील, अकरा पाठ करायचे असतील, सात पाठ करायचे असतील, पाच पाठ करायचे असतील किंवा अगदी एक पाठ जरी करायचा असेल तर वाचनाची सुरुवात कुठून करावी? दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं म्हणजे संपूर्ण ग्रंथ वाचन करणे होय का? मग संपूर्ण ग्रंथ रोज वाचायचा का? आमच्याकडे तर एवढा वेळ नाही. सेवा करण्याची तर इच्छा फार आहे पण वेळ मिळत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांना इच्छा असूनही सेवा करता येत नाही आणि आई कुलदेवीच्या सेवेपासून ते वंचित राहतात. बघा, प्रत्येकाची परिस्थिती एकसारखी नसते. बघा, घरातील वातावरणसुद्धा वेगवेगळं असतं. जसं की बरेच जण नवरा बायको आणि मुलं राहत असतात. नवरा सकाळी लवकर टिफिन वगैरे घेऊन ऑफिसला जातात, मुलं स्कूलमध्ये जातात, मग दिवसभर सेवा करण्यासाठी मोकळा वेळ असतो. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांकडे काय असतं, घरात सासू सासरे असतात, वयस्कर मंडळी असतात, कोणी आजारी असतं, कोणाला उठता येत नाही, कोणाला वेळेवर औषधं द्यावी लागतात, कोणाला वेळेवर जेवण द्यावं लागतं, लहान मुलं असतात. तर बघा, काही मुलं स्कूलला जातात, काही घरी जात असतात, काही घरांची घरामध्ये बघा नणंद असते, दीर असतात. मग एवढ्या सगळ्यांचं करून सेवेसाठी जे वेळ आहे तो नाही देऊ शकत. किंवा बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये येणाऱ्या जाणारे पण लोक जास्त असतात. खऱ्या अर्थाने तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असेल तर तो कसा करायचा हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगते. आणि खरोखर तुमच्या घरामध्ये अडचणी आहेत, तुमची सेवा करण्याची इच्छा आहे पण तुम्ही तेवढा वेळ देऊ शकत नाही, तर तुम्ही कशा पद्धतीने पारायण करायचं, कसं ॲडजस्ट करायचं? म्हणजे बघा, इच्छा असून संपूर्ण ग्रंथ वाचायला लागतो म्हणून जर तुम्ही सेवा करणार नसाल तर बघा, मी तुम्हाला एक पद्धत सांगते. त्या पद्धतीने तुम्ही पटलं तर तुम्ही त्यानुसार काही न केल्यापेक्षा काही केलेलं बरं असं करू शकता. दुर्गा सप्तशतीच्या पाठाची सुरुवात जी आहे ती घटस्थापनेच्या दिवशी करायची असते. पण ज्यांच्याकडे घटस्थापना असते त्यांना खूप काम घाई गडबड असते आणि त्यांच्याकडून मग पहिल्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेला तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या माळेपासून दुर्गा सप्तशती पाठ करायला केले सुरुवात तरी चालेल. आणि घटस्थापना जर तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही फक्त अखंड दिवा लावत असाल तर अशा वेळेला घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला संकल्प करायचा आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही किती पाठ करणार आहात हे कुलस्वामिनीला सांगायचं आहे. तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि मग आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करायचा आहे तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. त्यानंतर बघा, मी जो वरती थंबनेलमध्ये फोटो दिलेला आहे तो ग्रंथ स्वामी समर्थ केंद्रातील आहे. याच्यामध्ये सातशे ओव्या आहेत. याचं तुम्ही पारायण करू शकता किंवा मग तुमच्याकडे जो कोणता ग्रंथ असेल, ग्रंथ भांडारमध्ये मिळतो तो जरी असेल तर त्याचं पारायण केलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. दोन्हींचाही प्रभाव तितकाच आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना सुरुवातीपासून वाचण्याची गरज नाही. सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं. नित्यसेवेचं जे स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर मग तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये पान नंबर सोळावरती अर्थात दिव्य कवचम आहे ते आपल्याला वाचायचं. म्हणजे खऱ्या अर्थाने दिव्य कवच अर पासून आपल्याला पारायणाची सुरुवात करायची. त्यानंतर अर्गला स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर किलक स्तोत्र वाचायचं आहे आणि त्यानंतर मग पान नंबर सव्वीसपासून आपल्याला अध्याय पहिला वाचायला सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत. पहिला अध्याय वाचायला सुरुवात केली की तिथून तेरा अध्याय वाचन होईपर्यंत मध्ये उठायचं नाही, मध्ये कोणाशी बोलायचं नाही. पूर्ण तेरा अध्याय वाचून झाल्यानंतर मग आपल्याला देवी सूक्त म्हणायचं आहे. मग रहस्य, प्राथमिक रहस्य वाप वाचायचं, त्यानंतर मूर्ती रहस्य वाचायचं, प्राकृतिक रहस्य वाचायचं आणि मग समापन स्तोत्र म्हणायचं आणि मग खऱ्या अर्थाने दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होतो आणि दुर्गा सप्तशतीचं एक पारायण कंप्लीट होतं. हे वाचून झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा किंवा फळाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती करायची, कुलस्वामींची आरती करायची आणि आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. या प्रकारे दररोज तुम्हाला नऊ दिवसाच्या नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचा पाठ करायचा आहे. जर हे तुम्हाला नऊ दिवसात नऊ पाठ करायचे असेल तर तुम्हाला असं वाचन करावं लागेल आणि जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील तर नऊ दिवसामध्ये तुम्हाला डिवाइड करावं लागतं. म्हणजे बघा, पहिल्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता, दुसऱ्या दिवशी एक पाठ, तिसऱ्या दिवशी म्हणजेच तिसऱ्या माळ्याला दोन पाठ, चौथ्या माळेला दोन पाठ, पाचव्या माळेला दोन पाठ, सहाव्या माळेला दोन पाठ, सातव्या माळेला एक पाठ, आठव्या माळेला दोन पाठ आणि नवव्या माळेला एक पाठ. कारण नवव्या दिवशी आपल्याकडे कुलाचार वगैरे असतो आणि बघा बऱ्याच वेळा पाठ करायला वेळ मिळत नाही. आणि बघा, पहिल्या दिवशी तुमच्याकडे जो कुळाचार असतो तो एक एक पाठ आपल्याला वाचता येईल याप्रमाणे आपल्याला नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचं आहे. आता बघा, मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगितलं की आज एक पाठ वाचा, उद्या दोन वाचा, तुम्ही असंच करा असं नाही. तुम्हाला असं वाटलं की पहिल्या दिवशी दोन पाठ करायचे, शेवटच्या दिवशी दोन पाठ करायचे, तर आधीमध्ये तुम्ही एक एक पाठ वाचू शकता. तुमच्या मनावरती तुम्ही कसंही वाचू शकता. या नऊ दिवसामध्ये आपल्याला चौदा पाठ करायचे आहेत. दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन कधी व कसं करावं हा सुद्धा प्रत्येकाला प्रश्न पडतो. आता बघा, तुमच्या इथे तुमच्या कुलाचाराप्रमाणे कुलधर्मानुसार नवरात्रीचा कुळाचार कोणत्या माळेला असतो, म्हणजे कोणत्या माळेला तुमचे घरचे घट हलतात. बऱ्याच जणांकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात, आमच्या नवमीला घट हलवले जातात, बऱ्याच जणांकडे अष्टमीला सुद्धा कुळाचार असतो.
बऱ्याच जणांकडे
तर बघा, तुमच्या कोणत्या दिवशी कोणत्या माळेला तुमचा कुलाचार आहे त्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं उद्यापन करायचं. कारण बघा, त्या दिवशी तुम्ही घट हलवणार, त्या दिवशी तुमच्याकडे पुरणाचा स्वयंपाक होणार, तुम्ही पुरणाचे दिवे बनवणार आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीच्या ताक टाकावरती अभिषेक करणार, कुलदेवीची तळी भरली जाणार, पुरणाच्या दिव्याने देवीची आरती होणार आणि याच पुरणाच्या दिव्यांनी आपण दुर्गा सप्ती शतीच्या ग्रंथाला सुद्धा ओवाळू शकता. आणि बघा, या दिवशी सवासणे बोलवून तिला जेवू घातलं जातं, ओटी भरली जाते आणि बघा, या पण गोष्टी आपण करू शकतो. म्हणजे आपण दुर्गा सप्तशती पाठाचं जे उद्यापन आहे ते आपोआप होतं. समजा तुमच्या घरातील घट अष्टमीला उठले किंवा नवमीला दशमीला उद्यापन तुम्ही करणार असाल तर तुम्ही हे बरोबर वाटत नाही. म्हणजे बघा, तुमच्या घरी ज्या वेळेस कुळाचार असतो त्याच दिवशी या व्रताचं या पाठाचं उद्यापन करा. बाकी शेवटी तुम्हाला वाटेल तसं. आता बघा, असं बऱ्याच जणांकडे आहे की आमच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, सासू सासरे आहेत, येणारी जाणारी लोकं असतात, आम्हाला वेळ मिळत नाही, एवढं सगळं पारायण करण्याच्या अगोदर आणि नंतर वाचू नाही शकत. मग अशा वेळेला काय करायचं? तर बघा, मग काय करायचं, तुम्हाला जर पटलं तर तुम्ही यानुसार सप्तशतीचे पाठ करू शकता. नाही पटलं तर तुम्हाला जे सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे कसं वाचायचं, काय काय वाचायचं, तर त्यानुसार तुम्ही पाठ करू शकता. बघा, पहिल्या माळेला किंवा दुसऱ्या माळेला संकल्प करून पाठाची सुरुवात करायची. पहिल्या दिवशी दिव्य कवच, अर्गला स्तोत्र, देवी कवच, त्यानंतर हे वाचायचं, एक ते तेरा अध्याय वाचायचे आणि त्यानंतर देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृती रहस्य, मूर्ती रहस्य, क्षमा पात्र रो स्तोत्र जे आहे ते वाचायचं. पण त्यानंतर एवढा वेळ काढणं शक्य नसतं. मग रोज काय करायचं, डायरेक्ट एक ते तेरा अध्याय वाचायचे आणि शेवटीला क्षमापण स्तोत्र वाचायचं आणि आरती करायची. आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच घट हलवले जातात त्या दिवशी कुळाचार असतो. परत त्या दिवशी सुरुवातीपासून जो आपण सगळे स्तोत्र आहेत ते वाचून मग दु दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय वाचायचे आणि सगळे रहस्य, मूर्ती रहस्य वगैरे, क्षमापण स्तोत्र वगैरे दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करायचं. तर हे झाली पाठांविषयीची माहिती. म्हणजे चौदा दिवसामध्ये तुम्हाला जर उद्यापन करायचं असेल, हे पाठ करायचे असतील तर, आणि तुम्हाला जर नऊ दिवसामध्ये एक पाठ करायचा असेल तर कोणत्याही दिवशी कोणत्याही माळेला तुम्ही तो पाठ करू शकता. किंवा तुम्हाला नऊ दिवसामध्ये पाच पाठ करायचे असतील, तीन पाठ करायचे असतील, सात पाठ करायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला शक्य होईल, त्या माळेला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. आणि समजा तुम्हाला नऊ दिवसामध्ये रोज एक एक अध्याय वाचायचा असेल, नऊ दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा असेल तर पहिल्या दिवशी पहिल्या माळेला एक अध्याय, दुसऱ्या माळे दिवशी दुसऱ्या माळेला एक अध्याय, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला दोन अध्याय, चौथ्या दिवशी चौथ्या माळेला दोन अध्याय, पाचव्या दिवशी पाचव्या माळेला दोन अध्याय, सहाव्या दिवशी दोन अध्याय, सातव्या दिवशी दोन सॉरी एक अध्याय आणि आठव्या दिवशी एक अध्याय आणि नवव्या दिवशी एक अध्याय. याप्रमाणे तुम्ही नऊ दिवसामध्ये दर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. आणि तुमच्याकडे जर अष्टमीला घट उठत असतील तर अष्टमीपर्यंत तुम्हाला हे अध्याय पूर्ण वाचून काढायचे आहे आणि अष्टमीला उद्यापन करायचं. तुमच्याकडे दुसऱ्याच्या दिवशी जर घट हलवले जातील असतील तर कुळाचार त्या दिवशी असेल तर तर त्या दिवशी तुम्हाला या पाठाचं उद्यापन करायचं आहे आणि त्या दिवशी संपूर्ण अध्याय जे आहे ते वाचून तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आता आपण नियमांचं काय आहे ते थोडं पाहूया. दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना पूजा मांडणी करावी का, हा बऱ्याच जणांचा बघा प्रश्न आहे. तर बघा, घटस्थापना तुमच्याकडे झालेली आहे, तुम्ही घट बसवलेले असतील तर तुम्हाला घटासमोर बसूनच दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. कोणतीही वेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. आणि तुमच्या मूळ गावी जर घट बट बसत असतील तर तुम्ही तुमच्या घरी अखंड दिवा लावताय, देवघरासमोर पूजा मांडणी करून कुलदेवीचा फोटो ठेवता, तर तुम्ही तिथे बसून हा पाठ करू शकता. आणि देवघरासमोर अखंड दिवा लावला तर देवघरासमोर बसूनच तुम्ही हे पाठ करायचे आहे. यासाठी कोणती वेगळी पूजा करण्याची गरज नाही, मांडण्याची गरज नाही. आणि समजा तुम्ही अखंड दिवा पण लावत नाही, घट पण बसवत नाही, पण तुमची इच्छा आहे दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याची, तर तुम्ही देवघरासमोर बसून हे पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना नऊ दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या घर नॉनव्हेज घरामध्ये बनवायचं नाही, खायचं नाही. आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा झाला तर सकाळच्या वेळेमध्ये करायचा असतो, अतिशय उत्तम असते. परंतु बघा, सकाळी खूप कामाची गडबड असते आणि सक सणाचे दिवस असल्यामुळे का वेळ मिळत नाही. सकाळी जरी तुम्हाला शक्य नाही झालं तर दिवसभर तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही या पाठाचं पठण करू शकता. आता बघा, जे वर्किंग वुमेन आहेत त्यांना असं टाईम भेटत नाही की दिवसभर ते बाहेर कामाला असतात, सहा सात वाजता ते घरी येतात. तर मग काय करायचं, मग संध्याकाळी त्यांनी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचं, फ्रेश व्हायचं, दिवाबत्ती करायची आणि त्यानंतर तुम्ही पाठ केला तरीसुद्धा चालेल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही सेवेला घाबरायचं नाही, कोणत्याही सेवेविषयी मनामध्ये भीती ठेवायची नाही, कारण देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा विषय नाही. देव कधीच आपलं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. तर माझी अशी अपेक्षा आहे की दुर्गा सप्तशती पाठाबद्दल तुम्हाला जे काही प्रॉब्लेम होते, जी काही अडचणी होत्या, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतीलच. आणि बघा, तुम्ही आवर्जून यावर्षी दुर्गा सप्तशती पाठाचं तुम्ही पारायण नक्की करा, इथून पाठी जरी केलं नसेल तरीसुद्धा. आणि बघा, पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करावी, ती कोणते धान्य घ्यावे, तसेच नवरात्राविषयीचे बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते मी माझ्या यूट्यूब चॅनेलवरती अपलोड करत आहे किंवा करणार आहे. त्याबद्दलची देखील माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्की माझ्या चॅनेलला व्हिजिट द्या. चला तर मग आजच्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अंबे माते की जय.